नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनल पुन्हा आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीनंतर बारा दिवसांनी एकादशी आहे, ती कार्तिक येत असते. त्या दिवशी पंढरपूरमध्ये तुळशी विवाह असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रभर तुलसी विवाह साजरा केला जातो. तर आमच्या चाळीमध्ये, समान चाळीमध्ये आज पण तुलसी विवाह आहे कुळे पर कुळे परिवार यांच्या घरी. तर कशा प्रकारे तुलसी विवाह हा होतो, संपन्न होतो, पूर्ण चाळीला आमंत्रण आहे. तर आम्ही पण सगळे चाललो आहे. चला जाऊया तुळशी विवाहाला कुळे परिवाराच्या. हुकुम
मंगल
सावधान,
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं मुरुडं
सोनू मारतो माझ्यावर नको येऊ.
चिंतामणि सेयरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरांजन संस्थितमै गणपती कुर्या सदा मंगलम.
शुभमंगल सावधान,
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र नमदी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम.
शुभमंगल सावधान, सावधान, सावधान.
मंगल.
हा होता कुळे परिवाराचा तुलसी विवाह. तर सगळ्यांना आमंत्रण होतं आणि खूप छान प्रमाणे सोहळा झाला. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आपल्या घरी कोणत्या वर्षी यंदा कर्तव्य आहे, कारण तुळशी विवाहानंतर प्रत्येकाच्या घरी कर्तव्य चालू होतं. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर आपला ब्लॉग हा आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.